मंडळी, हे chicken वड्यांची तयारी चालली उद्यासाठी, गटारी आहे त्याच्यासाठी. तर हे आहे ना खिमाट आधी करायला करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ही वाटी आपला रवा आहे, त्याच्यात थोडी मोठी वाटी गव्हाचं पीठ आणि ते थोडं जास्त प्रमाणामध्ये तांदळाचं पीठ घ्यायचं. ते याच्यामध्ये मिक्स करून मस्तपैकी मळून घ्यायचं घट्ट आणि ते पीठ ठेवायचं सकाळपर्यंत. रवा मिक्स केला त्याच्यामध्ये आणि हे गव्हाचं पीठ आहे, तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये थोडं जास्त प्रमाणात घ्यायचं आणि मीठ ऑलरेडी त्याच्यामध्ये मिक्स आहे के केलेलं आहे त्या खिमाटमध्ये, तर एक्स्ट्रा टाकायची काही गरज नाही आहे. हे असेल कोकणी पद्धतीचे chicken vade. हे प्रॉपर सगळं आपण जे टाकलेले जे वरून पीठ आहे ते एकदम प्रॉपर मिक्स केल्यानंतर एक मस्तपैकी घट्ट मळून ठेवून द्यायचं ते.
असं घट्ट.
म्हणजे असा मस्त घट्ट मळून घेतलेलं आहे. आता प्रॉपर सगळं मिक्स झालं आहे. असं आपण पीठ ठेवून द्यायचं आणि सकाळपर्यंत ते पीठ येतं. असं पीठ पूर्ण रात्रभर ठेवावं लागतं, तर ते पीठ उद्यापर्यंत खूप चांगलं येणार ते. तर आता आपण उद्या chicken vade बनवूया. मंडळी, आता मी chicken मॅग्नेट करतो आहे. तर चिकनसाठी मॅग्नेट करण्यासाठी जे लागणारे काही मसाले आहेत हे बघा.
मीठ, तिखट मसाला, हळद, जिरा पावडर, गरम मसाला, धना पावडर आणि chicken मसाला.
मंडळी, आता मॅग्नेट करतो आहे, मसाले ॲड करतो त्याच्यामध्ये. आता आपण मॅग्नेट करून घेऊया, कारण की मॅग्नेट केल्यानंतर सीन काय होतं माहिती आहे का, त्याला मसाला खूप चांगला मुरतो आतमध्ये चिकनमध्ये, तर टेस्ट अजून खूप चांगली होते. त्याच्यासाठी मॅग्नेट करणं गरजेचं आहे. आणि थोडं दही ॲड केलं त्याच्यामध्ये. चिकनच्या प्रमाणामध्ये जेवढं आपल्याला हवं तेवढं ॲड करू शकतो. आणि ही लसूण अद्रकची पेस्ट थोडी त्याच्यामध्ये ॲड केले. हे आता थोडंसं मिक्स करून घ्यायचं प्रॉपर एकदम. एक किलो chicken आहे त्याप्रमाणे सगळे मसाले घेतलेले आहेत. आता हे आपण या डब्यामध्ये आपण त्याला मॅग्नेटसाठी chicken काढून ठेवूया.
हे दोन ते तीन तास तुम्ही मॅरिनेट करू शकता, त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही ठेवला तरी चालेल, कारण की जेवढा जेवढा आपण मॅरिनेट जास्त वेळ ठेवू तेवढा मसाला खूप चांगला मुरतो आतमध्ये. तर आम्ही मोस्ट ऑफ दोन ते तीन तास आम्ही वेट करू, त्यानंतर मग आम्ही स्टार्ट करू. म्हणजे आता फोडणी चालू झाले द्यायची. तेजपत्ता आणि वेलची टाकलेली अगोदर, त्याच्यामध्ये कांदा आणि थोडा थोडा मस्तपैकी लाल करून घेऊया कांदा. तर कांदा बऱ्यापैकी लाल झाला आहे. आता आपण टोमॅटो ॲड करून घेऊया त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर थोडंसं आपण मीठ ॲड करूया. टोमॅटो आता बऱ्यापैकी शिजला आहे. आपण हा थोडा घाटी मसाला ॲड करून घेऊया याच्यामध्ये. वरून थोडी आपण काश्मीरी मिरची ॲड केले आणि ही थोडी हळद, थोडं आता वाटण ॲड करतो आपण. या वाटणामध्ये आहे ना ओलं खोबरं, सुकं खोबरं आणि भाजलेला कांदा, थोडं तीळ आणि लसूण आणि अद्रक ॲड केलं याच्यामध्ये. असं मस्तपैकी आपण ॲड करून घेऊया याच्यामध्ये, मिक्स करून घेऊया सगळं. त्याला मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. त्याला हे बघा, मग जेवढं आपण भाजणार ना तेवढं ते टेस्ट अजून वाढते याच्या. मस्त वाटतं, दिसायला भारी वाटतं एकदम. आता आम्ही chicken ॲड करतो याच्यामध्ये. आम्ही दोन ते अडीच तास त्याला मॅरिनेट करायला ठेवलं होतं, आता ॲड करतोय. थोडा मी रस्सा रस्सा जास्त नाही करणार आहे, थोडा ग्रेव्हीवालाच करतोय, घट्ट थोडं, म्हणजे आपण chicken वड्यासाठी पण खायला बरं पडेल ते.
मस्त मॅग्नेट झाले आता chicken. तर मस्तपैकी chicken मसाल्यामध्ये हलवून झालं आहे, आता मिक्स झालं आहे परत प्रॉपर. आता थोडं आपण त्याच्यावर झाकण ठेवून पाणी सुटेपर्यंत ठेवूया. म्हणजे आता सोलकढी सोलकढीची तयारी करतोय आम्ही. थोडा नारळ आहे ना, हे ओलं खोबरं आहे, थोडं भाजून घेतो साईडने. काय असं माहिती आहे का, अशाने खोबरं बाहेर म्हणजे काढायला खूप बरं सोपं पडतं, ते फटाफट निघतं. त्याला आतल्यामधून कसं ते ऑइल सुटतं ना, ते फटाफट बाहेर निघतं, ते ते काढायला आपल्याला सोपं पडतं. मंडळी, सोलकढी तुम्हाला कोकणामध्ये कुठेही घरामध्ये मिळेल, सगळ्यांच्या घरामध्ये मिळू शकते, कारण की ती चवीसाठीच नाही तर आपल्या शरीरातली उष्णतासुद्धा कमी करते आणि चव तर उत्तमच असते त्याची. म्हणून जेवल्यानंतर एक ग्लास सोलकढी हवीच. आता आम्ही ॲड करतो आहे, म्हणजे थोडा मिक्स मिक्सरमध्ये वाटून घेतो आहे. खोबरं आहे, लसूण आहे, जिरं आहे, थोडं आपण पाणी ॲड केलं त्याच्यामध्ये आणि थोडंसं चवीसाठी आगळ आणि थोडा कलर पण चेंज होतो पिंक कलरचा. मस्तपैकी आम्ही मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतले. आता थोडं गाळून घेऊया त्याच्यामध्ये. ही झाली सोलकढी तयार. आपण अजून एकदा मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. परत एकदा आपण गाळून घेऊया ते. थोडे आपण कोथिंबीर ॲड करून घेऊया त्याच्यामध्ये, ते चवीसाठी आणि डेकोरेशनला खूप छान दिसतं. ही आपली झाली सोलकढी तयार. म्हणजे हे बघा, मस्त पाणी सुटलं chicken ला आता.
ह्याच्यामध्ये मी एक्स्ट्रा पाणी टाकलेलं नाही आहे, म्हणजे chicken ला जे पाणी सुटतं त्याच्यामध्ये शिजवून घेतलं आहे. बऱ्यापैकी पाणी सुटलं त्याला. chicken ला असं मस्त तरी आले वरती, प्रॉपर शिजलं आता chicken. वड्यांचं पीठ बघा खूप मस्त आलं आहे. आता वड्यांची तयारी चालू आहे. हे काल आम्ही ठेवलं होतं पीठ, ते रात्रभर ठेवावं लागतं, ते आता खूप चांगलं आलं पीठ. आता वडे बनवून सुरुवात करतोय आता. मस्त आता कोथिंबीर ॲड करून घेऊया आपण. काय आता खाऊन बघूया कसं झालं आहे. छान झालं आहे chicken, मस्त स्पायसी झालं आहे एकदम मस्त. chicken वगैरे एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालं त्याचं. थोडं सोलकढी पिऊन बघा आपण कसे आले. एकदम ठसका लागतं. सोल मंडळी जेवायला या. आज गटारी स्पेशल chicken वड्याने chicken बनवलं आहे आणि सोलकढी आणि खेकड्याचं सार आहे.
एकदम झणझणीत झाले, एक नंबर.
असायचं.
चला मंडळी, व्हिडिओ थांबवतो इथेच. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या chicken वड्याची रेसिपी आणि chicken ची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तात्पुरतं थांबतो आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पर्यंत टाटा, बाय बाय.